दोन दिवसांपूर्वी suresh dhas आणि dhananjay munde यांच्या भेटीची बातमी आली आणि महाराष्ट्राच्या सर्व स्तरातून या भेटीबद्दल संताप व्यक्त केला गेला. suresh dhas dhananjay मुंडेंना का भेटले? बरं ते भेटले तर भेटले, पण गुप्तपणे का भेटले? त्यांच्या सेटलमेंट झाली का? असे एक ना अनेक प्रश्न उपस्थित केले गेले. पण दोन दिवस मी या विषयावर काहीच बोललो नाही, कारण संपूर्ण विषय स्पष्ट होऊ द्यावा आणि मग आपण व्यक्त व्हावं असं मला वाटलं. आपण घाई गडबडीत व्यक्त झालं तर कोणावर अन्याय होऊ नये, कोणाची बदनामी होऊ नये, ही यामागची भावना होती. आज दोन दिवसानंतर धस आणि मुंडेंच्या भेटीबद्दल आपण सर्व अँगलने चर्चा करणार आहोत. धसांनी ही भेट का घेतली, त्यांना ती भेट घ्यायला कोणी भाग पाडलं, यात धसांची कितपत चुकी आहे, या प्रकरणात बावनकुळेंची नेमकी भूमिका काय आहे, हे प्रकरण मिटावं असं भाजपच्या नेतृत्वाला का वाटतं, या प्रकरणामुळं धसांनी दोन महिन्यात कमावलेली विश्वासार्हता आता संपली आहे का, या सगळ्या मुद्द्यांची आपण अतिशय वास्तववादी चर्चा करणार आहोत. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि या भेटीमुळं सुरेश धसांची विश्वासार्हता संपली असं तुम्हाला वाटतं का, हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याआधी जर तुम्ही Logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी आपल्या चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सिद्धांत आणि Logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. suresh dhas आणि धनंजय मुंडेंच्या गुप्त भेटीची बातमी आली आणि सर्वांनाच धक्का बसला, कारण सुरेश धसांनी संतोष देशमुखांच्या हत्येचं प्रकरण गेले दोन महिने ज्या प्रकारे लावून धरलं त्यामुळं धनंजय मुंडेंच्या राजकीय अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झाला होता. आणि suresh dhas फक्त एकच प्रकरण लावून धरून थांबले नाहीत, तर त्यांनी वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडेंच्या संबंधित अशी अनेक प्रकरणं उकरून काढली. मग ते महादेव मुंडेंच्या हत्येचं प्रकरण असो, परळीतल्या बेवारस मृत्यूंचं प्रकरण असो, परळीतल्या राखेचं प्रकरण असो, परळीतलं गन कल्चर असो, हार्वेस्टरच्या सबसिडीसाठी झालेली फसवणूक असो आणि बोगस पीक विम्याचं प्रकरण असो, ही सगळी प्रकरणं धसांनी बाहेर काढली. आणि तेच धस जेव्हा धनंजय मुंडेंना गुप्तपणे भेटतात तेव्हा सर्वांनाच धक्का बसणं साहजिक आहे. मग जर धसांना सेटलमेंटच करायची होती तर त्यांनी हे प्रकरण उचललं कशासाठी? का फक्त पुढं जाऊन सेटलमेंट करायची हे डोक्यात ठेवूनच त्यांनी हे प्रकरण उचललं? हा प्रश्न आता निर्माण झाला आहे. याबद्दल धसांचं जे म्हणणं आहे ते काय विश्वास बसण्याजोगं नाही आहे. काय म्हणणं आहे धसांचं? तर बावनकुळेंनी मला जेवायला बोलवलं आणि मी जेवायला गेल्यानंतर तिथं dhananjay munde अचानक आले. आता या गोष्टीवर लहान मुलांचा तरी विश्वास बसेल का? कारण धस जे सांगतायत ते फक्त चित्रपटात होऊ शकतं. आता धस चित्रपट जास्त पाहतात म्हणून त्यांना चित्रपटाला साजेशी अशी स्टोरी बनवावी वाटली, हे साहजिक आहे.
बरं, दोन मिनिटासाठी आपण हे मान्यही करू की dhananjay munde तिथं अचानक आले आणि धसांना त्याबद्दल काहीच कल्पना नव्हती. पण बावनकुळे तर म्हणतायत की धसांची आणि मुंडेंची चार ते साडेचार तास चर्चा झाली. मग साडेचार तास अशी काय चर्चा होत होती? या प्रश्नाचं उत्तर धस कधीतरी देणार आहेत की नाही? बरं, हे झालं धसांचं. पण चंद्रशेखर बावनकुळेंनी ती भेट का घडवून आणली हा प्रश्नच आहे. ज्यावेळी धनंजय मुंडेंसोबतचा वाद मिटून घ्या असं बावनकुळे धसांना म्हणतात तेव्हा त्याचा अर्थ काय होतो? तर याचा सरळ अर्थ असा होतो की तुम्ही संतोष देशमुखांचं प्रकरण लावून धरू नका आणि dhananjay munde यांचे घोटाळेसुद्धा बाहेर काढू नका. हे किती गंभीर आहे हे आधी तुम्ही समजून घ्या. म्हणजे बावनकुळे संतोष देशमुखांचा खून धनंजय मुंडेंना पचवू द्या असं अप्रत्यक्षपणे सांगतायत. म्हणजे सुरेश धसांनी संतोष देशमुख यांच्या पाठीवर असलेल्या वळांची, देशमुख कुटुंबियांच्या अश्रूची आणि संपूर्ण महाराष्ट्राच्या जनभावनेची सेटलमेंट केली आणि ती सेटलमेंट करायला बावनकुळेंनी दलाली केली, हे आता या निमित्तानं सिद्ध झालं. म्हणजे एका माणसाचा जीव गेलाय आणि फक्त जीवच गेला नाहीये तर त्याला हालहाल करून मारलंय आणि ते प्रकरण थंड करण्यासाठी भाजपचा प्रदेशाध्यक्ष दलाली करतोय. म्हणजे राजकीय फायद्यासाठी तुम्ही अजून किती खालच्या थराला जाणार आहेत? म्हणजे याचा अर्थ असा होतो की या घटनेची सेन्सिटिव्हिटी, तिचं गांभीर्य, त्यातली क्रूरता हे तुम्हाला काही समजत नाहीये. तुम्हाला फक्त मढ्याच्या टाळूवरचं लोणी खायला समजतं. धस आणि बावनकुळेंसारख्या राजकारण्यांमध्ये आणि मढ्याचे लचके तोडणाऱ्या गिधाडांमध्ये काहीच फरक नाहीये. हे सगळं झाल्यानंतर बावनकुळे काहीतरी काश्मीरचा प्रश्न सोडवल्याच्या आविर्भावात मी मध्यस्थी केली, त्यांच्यात मनभेद नाही आहेत, मतभेद आहेत असं निर्लज्जपणे आणि उजळ माथ्याने सांगतायत. म्हणजे संतोष देशमुखांच्या रक्ताचं आणि त्यांच्या कुटुंबियांच्या अश्रूचं राजकारण केल्यानंतर मी सेटलमेंट घडवून आणली हे सांगताना बावनकुळेंना थोडीसुद्धा लाज का वाटली नाही? आता दोन मिनिटासाठी पुन्हा एकदा आपण हे मान्य करू की बावनकुळेंच्या घरी dhananjay munde येणार आहेत हे धसांना माहिती नव्हतं. मग ते dhananjay munde यांना दुसऱ्यांदा चोरून लपून भेटायला कशाला गेले? म्हणजे एरवी मी मुख्यमंत्र्याकडे उद्या जाणार आहे, अजित पवारांना परवा भेटणार आहे, एस पींना पत्र देणार आहे, हे आधीच मीडियाला सांगणाऱ्या धसांनी ते धनंजय मुंडेंचं ऑपरेशन झाल्यामुळं त्यांची भेट घ्यायला जाणार आहेत हे मीडियाला का सांगितलं नाही? याचाच अर्थ सुरेश धसांना ती भेट उघड होऊ द्यायची नव्हती. आणि ज्या व्यक्तीवर गेले दोन महिने आपण सातत्यानं गंभीर आरोप करतोय त्या व्यक्तीला लपून छपून भेटायला गेल्यावर त्याचा काय अर्थ होतो हे धसांना माहिती नव्हतं का? धस पाच टर्मचे आमदार आहेत, त्यांना एवढी साधी गोष्ट समजत नाहीये. आणि आता कांगावा काय करतायत तर मानवतेच्या दृष्टिकोनातून भेटायला गेलो आणि लोकांनी हे मान्य करायचं म्हणजे लोकांच्या कानात काय बिडे आहेत का, लोक धोत्रावरीन करतायत? तर हे झालं धसांच्या सेटलमेंटबद्दल आणि बावनकुळेंच्या दलालीबद्दल. पण यात धस आणि बावनकुळे हे दोघंच दोषी आहेत का? तर तसं नाहीये, यात भाजपसुद्धा दोषी आहे. कारण पक्षानं सांगितल्याशिवाय भाजपसारख्या शिस्तप्रिय म्हणवणाऱ्या पक्षात ना बावनकुळे ही भेट आयोजित करू शकतात ना धस त्यांना भेटायला जाऊ शकतात. मग यात पक्षाचा काय फायदा आहे? तर पक्षाचे दोन फायदे आहेत.
पहिला विषय म्हणजे सरकार स्थापन झाल्यापासून eknath shinde या सरकारमध्ये नाराज आहेत. आता ajit pawar सुद्धा नाराज झाले तर ते भाजपसाठी अडचणीचं आहे आणि शिंदे नाराज असताना ajit pawar आपल्या हाताशी असले पाहिजेत हा भाजपचा यातला दृष्टिकोन आहे. कारण अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या तोंडावर या दोघांना सोबतच नाराज करणं भाजपला जड जाऊ शकतं. पण एवढ्या क्षुल्लक राजकारणासाठी, एवढ्या सेन्सिटिव्ह प्रकरणात सेटलमेंट करण्याची भाजपला सुद्धा लाज वाटली नाही का, हा प्रश्नच आहे. तर यात आणखी एक मुद्दा आहे. तो दुसरा मुद्दा म्हणजे dhananjay munde हे वंजारी समाजात आणि बीड जिल्ह्याच्या राजकारणात pankaja munde यांना रोखण्यासाठी एक हुकमी अस्त्र आहे. त्यामुळे जर या सगळ्या प्रकरणामध्ये dhananjay munde संपले तर pankaja munde या वंजारी वोट बँकच्या एकट्या मालक होतील आणि तसं झालं तर भाजपच्या नेतृत्वाला पंकजा मुंडेंना रोखणं जड जाईल. त्यामुळे धनंजय मुंडेंना राजकीय पटलावर जिवंत ठेवणं हे भाजपच्या नेतृत्वासाठी कंपल्शन आहे. यात आता भाजपचं नेतृत्व म्हणजे devendra fadanavis आहेत हे मी काय वेगळं सांगण्याची गरज नाही आहे. आता तुम्हाला वाटत असेल की आपण धसांबद्दल बोललो, बावनकुळेंबद्दल बोललो, भाजपाबद्दल बोललो, पण आपण धनंजय मुंडेंबद्दल का बोलत नाहीत? ते सुद्धा या बैठकीला होते, त्यांनी सुद्धा ही सेटलमेंटमध्ये पार्ट घेतला. पण dhananjay munde हे नीतिमत्ताहीन आणि नैतिकताहीन, ज्यांना कसलंही राजकीय चारित्र्य नाहीत असे नेते आहेत, हे यापूर्वी सिद्ध झालं आहे आणि मी ते हजार वेळा बोललो आहे. त्यामुळे धनंजय मुंडेंबद्दल आता काही वेगळं बोलण्याची माझी अजिबात इच्छा नाही आहे. त्यामुळं मला आता या तिन्ही स्टेक होल्डरबद्दल म्हणजे धसांनी केलेल्या सेटलमेंटबद्दल, बावनकुळेंनी केलेल्या दलालीबद्दल आणि भाजपने केलेल्या विवेकशून्य राजकारणाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यासोबतच धसांची विश्वासार्हता यामुळं संपली का हे सुद्धा मला सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि Logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.